चांदवडला कॉम्प्युटर क्लास संचालक व त्यांच्या मित्राकडून विद्यार्थिनींचा विनयभंग, चांदवड पोलिसात दोन्ही विरोधात गुन्हा दाखल. शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारा प्रकार. चांदवड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कॉम्प्युटर क्लास संचालक व त्यांच्या मित्राने क्लासला आलेल्या विद्यार्थिनींचा विनयभंग केला म्हणून पीडित मुलींच्या तक्रारीवरून दोघांविरोधात चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासणारा हा प्रकार घडल्याने शहर व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान चांदवड बसस्थानकासमोर असलेल्या रेणुका कॉम्प्लेक्स येथील पहिल्या मजल्यावरील युनिकॉर्न कॉम्प्युटरचा संचालक शोएब ताहेर नाईक वय 31 राहणार चिंचबन चांदवड, विशाल गोविंद जाधव ते वय 33 राहणार संताजी संकुल सोमवारपेठ चांदवड या दोघांनी 7 ऑगस्ट 2024 ते 17 सप्टेंबर 2024 दरम्यान वेळोवेळी आपसात इशाऱ्याने संगनमत करून फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे छेडखानी व स्पर्श करून तिचा विनयभंग केला असता पीडिताने त्यास विरोध केला असता तू टेन्शन घेऊ नको, आम्ही हे कोणाला सांगणार नाही, तुला सगळे समजावून सांगतो असे म्हणाले असता पीडिता बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागली असता आरोपितांनी तिची वाट अडवून तिला थांबवून धरले. तसेच नंतर पुन्हा पीडिताही क्लासमध्ये गेली असता तिला ऐकू येईल असे रोमॅन्टिक गाणे लावून गाणे म्हणून फिर्यादीस लज्जा उत्पन्न होईल असे हावभाव केले. तसेच रस्त्याने पाठलाग करून आवाज देतात अशी फिर्याद चांदवड पोलिसात दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना आज चांदवड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावत नाशिक सेंट्रल जेल कारागृहात रवानगी केली आहे. सदर या अतिसंवेदनशील गुन्ह्यात पोलीस निरीक्षक कैलास वाघ सदर गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.